शुभ सकाळ मंडळी. आता सगळा स्वयंपाक आणि बटरमध्ये डोसे काय मस्तपैकी डोसे इडली असे खायचे की मन येतेपर्यंत 2-3 दिवस खायला. म्हणजे आता संध्याकाळ झालेली आहे आणि मुलासाठी तांदळाची भाकरी बनवते, कारण तो दुसरी नाचणी वगैरे खात नाही, तर त्याला आता तांदळाची भाकरी बनवते.
बाकी हॉस्पिटल वगैरह
अगं बाई फूक जरा फूक, का कुरकुरीत होतेस.
क्या है?
तर आता ही कुरकुरीत झाले आणि आता काय करते, कुरकुरीत झाले मस्त, त्याला कुरकुरीत आवडते. काही पोपी राहिली होती लाचची आणि आता मी नाचणीच्या भाकरी बनवते. नाचणीची स्टोरी मी मॉर्निंगला कंटिन्यू करणार आहे. आता हे पहिलं आपण हे आहे नाचणीचं पीठ. आता ह्याच्यामध्ये 3 किलो नाचणीमध्ये 1 किलो ज्वारी मिक्स केले. आता पावसात कसे चांगले, तर आता हे पीठ मळून घेते मी मस्त आणि मग दाखवते तुम्हाला भाकरी थापून नाचणीची.
एक जीएससी का लीड एरिया मैनेजर ऐसा हो गया। तो ये फर्क है, बड़ी कंपनी है ना। हाँ, एजेंसी में कॉल आएगा, रेडी है ऐसा ही। मैं अभी बार बार पूछ रहा हूँ ना, तो मेरा को बोल रहे हैं कि पहले आपका ऑनबोर्डिंग होने दीजिए, उसके बाद ट्रेनिंग होगा आपका, उसके बाद एजेंसी के मिल जाएगा। समझ गए? तो ये बात ओके, चलिए फिर।
परत मला हे पातळ पाहिजेत त्यांना, तर आता मी काय करते, छोटा गोळा घेते आणि हा चांगला मळून घेतला ना की मस्त भाऊ भाकरी <laughs> भाऊ बोलते.
लाटून पण बनवू शकतो आपण, पण लाटून आणि थापण्यामध्ये
फरक आहे.
फरक आहे. थापलेली भाकरी कशी मस्त लागते.
बस बस. ढोल नाही वाजवत आहेस.
ओके.
ठीक आहे.
तर हा टॉवेल आहे, इग्नोर करा कारण हात पुसायला. तर आता ही नाचणीची भाकरी मी थापून घेतले बघा. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तर हे नाचणी आपल्या शरीरासाठी तर फायदेशीरच आहे. डायबिटीज वगैरे असेल तर त्यांच्यासाठी देतातच. तर 3 किलो नाचणीमध्ये 1 किलो ज्वारी टाकले, ते पण नाचणी गावावरून आले माझे, म्हणजे माझ्या इथं ज्या लेडीज लोक आहेत त्यातल्या एकीने आणलेले मसाले कोकम मी दाखवेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. पण आता नाचण्याची भाकरी मी तव्यामध्ये टाकून घेते आणि चांगली शिजून घेते आणि त्याच्यानंतर तूप लावून त्यांना द्यायची खायला. मस्त. सकाळ मंडळी, आता सकाळची वेळ झाली. रात्री नाचणीची भाकरी वगैरे घालून झाली. त्याच्यानंतर सकाळी मस्तपैकी देवपूजा वगैरे सगळं झालं. माझा फोन आला, फोन वाजतोय. आणि आता बस दुकानात जायच्या अगोदर नेहमीप्रमाणे आपलं रुटीन म्हणजे व्हिडिओ बनवायचं 10 मिनिटाचा. हां, फोन आला, फोन.
आता मी दुकानात जाते आणि बघूया. तर सॉरी, आता मी दुकानात जाते कारण मी थोडं लेटच झालं. मिस्टरांचे फोन पण येतात. त्या अगोदर माझं हे रुटीनच आहे ना, दुकानात जायच्या अगोदर व्हिडिओ 10 मिनटं का होईना व्हिडिओ बनवायचा. तर चला, आजचा विषय असा आहे की बघा, खूप जण असे जज करतात की कसं प्रत्येकाला जजच करतात की असं तसं तसं, प्रत्येकाला नावं ठेवण्यात मग्नच असतात. पण कसं आहे माहिती आहे, हे आता ही पुस्तकं दाखवू तुम्हाला, ही पुस्तकं इथे पडलेत म्हणजे त्याऐवजी ठेवलेली आहेत. आज चहाचे कप पण आहे. पुस्तकं कशासाठी असतात आपल्या, म्हणजे वर्षभर आपण काय करतो आणि त्याच्यानंतर लास्टला आपली एक्झाम होते. तसंच आयुष्याचं आहे. आयुष्य पेपर तर मात्र सगळ्यांना सारखेच दिलेले असतात, पण प्रत्येकाचं कसं मार्क वेगवेगळे असतात आणि तसंच आयुष्य कसं प्रत्येकाचं वेगवेगळे असतात. कोणाच्या लाईफमध्ये किती प्रॉब्लेम असतात ते आपण सांगू शकत नाही, कारण तिथे प्रत्येक ठिकाणी कसा पैसा आपल्याला कामी येत नाही. कोणाची आई आजारी असते, कोणाची बहीण आजारी असते, कोणाचं काही काय प्रॉब्लेम असतात, कोणाला प्रत्येकाच्या घरात कसं एकाला संसार सांभाळावा लागतो, कोणाचे खूप जणांचे खूप प्रॉब्लेम असतात. कुणाला बोलतात ना किती हे केलं तरी मुलांचं म्हणजे मुलांचे प्रॉब्लेम असतात. आजकालच्या जगात तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे कसं आपण त्यांना जज करून चालणार नाही, असं आहे. झालं तर असं आहे, कारण प्रत्येकाला असं जज करू नका. काय दिसत नाही, हात दुखतो ना असा असा म्हणजे मोबाईल पकडून. तर बस माझं एकच म्हणणं आहे की आयुष्य कसं आपण हसत खेळत जगायला पाहिजे. ह्याचं त्याचं उणी दोन्ही काढण्यापेक्षा ना याला नावं ठेव त्याला नावं ठेव, त्याच्यापेक्षा आपण आपलं हसत खेळत आपल्या फॅमिलीबरोबर जेवढा म्हणजे कसा टाईम घालवणार, म्हणजे बोलतात ना सकाळची सावली संध्याकाळी नसते, असं आहे. त्याच्यामुळे कसं आपण आपल्या फॅमिलीबरोबर जेवढा जास्त वेळ स्पेंड करता येईल तेवढा करायला पाहिजे, असं माझं तरी म्हणणं आहे. ह्याच्यात त्याचे नावं म्हणजे नावं ठेवण्यापेक्षा. असं आज एकच लाईट लावले, व्हाईट लाईट व्हाईट कलरची लाईट लावली नाही. तर चला आता मी दुकानात जाते आणि आजचा परतचा म्हणजे स्वयंपाक डोसे आणि अख्खे मसूरची थपथपीत अशी भाजी. तर बस, प्रॉब्लेम आयुष्यात सगळ्यांनाच असतात हो. फक्त कोण हसून म्हणजे हसण्यावारी नेतो, कारण मनातलं दुःख कोण असं दाखवत नाही. आणि कसं काय काय कसं दाखवतात, पण दाखवून काय उपयोग आहे काय? आपले प्रॉब्लेम कोण सॉल्व्ह करणार आहे का? नाही ना. कारण आजच्या जगात कसं कोणाकडे 10 रुपये 10 रुपये मागायला गेलं तरी दुसऱ्या दिवशी मागून घेतलं, अरे तू काल माझे 10 रुपये घेतले होतेस, असं आहे. आपण भाजी मार्केटला भाजी घ्यायला गेलो किंवा अजून कुठे दिलं तर ते 1 रुपया सोडतील का? कारण जेव्हा आपण बघा एक दूध पिशवी विकली की त्याच्यामध्ये 1 ते 1.5 रुपये मिळतात, पण माणूस काय बोलतो, हां 1 रुपयासाठी हे करतो, पण अरे त्याची मेहनत पण असते ना तेवढी. असं आहे. असो, बोलायला गेलं तर खूप असे बोलतात ना, उदाहरणं असतात आपल्याकडे, पण आता अजिबात टाईम नाही. मी आता दुकानात जाते, येऊन व्हिडिओ बनवायला जमला तर बनवेन, नाही तर मग आपला टू बी कंटिन्यू मॉर्निंग आहे ना. नाचणीची भाकरी मात्र पावसाळ्यात खा, पावसाळा थंडी विंडीमध्ये कशी नाचणीची भाकरी चांगली. आणि कसं हाडं म्हणजे आपली पायाची हाडं वगैरे एकदम मस्त. लाडू खा तिळाचे वगैरे. मी तर तिळाचे वगैरे काय बनवलं नाही, पण नाचणी आणि ज्वारी मिक्स करून आणून मस्तपैकी बनवलेली आहे. तर चला, तर आता दुपारसाठी मी मसूर उमलात घातले आहेत, म्हणजे येऊन मी भाजी बनवणार ह्याची आणि डोसे बनवणार आहे, असं आहे.
मोठा मोठा काय बोलला? आता है 5 to 6 lakhs package आहे का?
हा हे वाटलेला मसाला ओल्या खोबऱ्याचा, इथे ते कालचं उरलेलं थोडं आता हे धुवून मी ॲड करणार आहे आणि आज तुपात बनवते. आणि हे मसूर, तर मसूर ॲड करते. आता पहिला मसाले ॲड करते याच्यामध्ये.
7.5 8.
आता हे मसूर. काय नाही हो, तयार असलं ना वाटण वगैरे की लगेच 10 मिनिटात आपली भाजी म्हणा आमटी म्हणा तयार लगेच होते. तर आता ह्याला 10 मिनिटात लगेच कड आला की शिजलं की झालं. आता डोसे करते गरम गरम. डोसे असे थोडे जाडसरच करते. इथं मसूरचं सांबार झालं मस्तपैकी बघा. आणि हे डोशा आज एकदम बोलतात ना मेजवानी परिपूर्ण एकदम. आज तुपातला सगळा स्वयंपाक आणि बटरमध्ये डोसे.
काय मस्तपैकी डोसे इडली असे खायचं की मन येतेपर्यंत 2-3 दिवस खायला, म्हणजे परत महिनाभर बघायला नको. सारखं सारखं मग आठवड्यातनं एकदा बनवा, त्यापेक्षा 2-3, मी माझं असंच असतं, 2-3 दिवस, 2 दिवस तरी सतत असतं. म्हणजे कसं, हे बघा इथं बटर घेतलं, इथं तुपामध्ये हे, इथे बटर, इथे तूप आणि इथे हे मस्तपैकी डोसे आणि ही मसूरची भाजी. काय आपल्याला आवडेल ते खायचं, मस्तपैकी गरम गरम करायचं आणि खायचं. डोशाला वरतून पण लावते ना थोडा असं मस्त. रात्रभर भिजत ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी मस्तपैकी नाश्ता तयार. काय रे?